लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क साही पार्क रोड पलूस आणि साई सिद्धी येळावी रस्ता शिवाजीनगर रोड पलूस खरे प्लॉट खरेदी आणि प्लॉट सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद भुसडे अठ्ठ्याऐंशी अठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर विनय राजवाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर भिरोडी पोलिसांचा रूट मार्च शांततेचे केले आवाहन आगामी बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील भिलोडी माळवाडी या गावांमध्ये मा पोलिसांनी रूट मार्च काढला सोमवार दिनांक सतरा जून रोजी बकरी ईद सण साजरा करण्यात येत आहे बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो भिलवडी परिसरामध्ये देखील बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो भिलवडी आणि परिसरातील मुस्लिम व इतर सर्वधर्मीय लोक याच्यामध्ये मोठा स्नेह आहे एक हे या भावनेतून येथील नागरिक राहत आहेत त्यामुळे येथील वातावरण मुस्लिम व वा सर्वधर्मीय भाईभाई असे असते तरी देखील या पवित्र स्थानांमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये कायदा सुव्यवस्था अवैधित राहावी भी यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने भिलवडी व माळवाडी गावातून पोलिसांनी रूटमार्च काढण्यात आला बकरी आनंदाने व शांततेत पार पडावा

पोलीस रूट मार्च आयोजित करण्यात आलेलं होतं कायदा व सुव्यवस्था आपत्तीत राहावी तसेच गुन्हेगारावरती वचन निर्माण व्हावं हो। या दृष्टीने सदरचा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता भिलोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांना भिलोडी पोलीस स्टेशनतर्फे आव्हान आहे की सणासुदीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडून कायदा व सुविस्थेचा प्रश्न निर्माण होणारा असेल तर त्या दृष्टीने आपण बिलवडी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा व पोलिसांना सहकार्य करावे असे पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येत आहे